नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. ही आहे शिराळकरांची नागाबद्दल असणारी भावना. आपल्या आसपासच्या खेडेगावात एका जखमी अवस्थेत सापडलेला नागाची किती काळजी घेतली जाते हे तुम्ही बघू शकता. हे सगळे आपले शिराळ्यातले सर्पमित्र आहेत, कोणीही बाहेरचं नाही. पण आमची नागाबद्दल असणारी भावना ही यातून दिसते, लक्षात ठेवा. आमच्यासाठी नाग हा एक प्राणी नसून एक दैवत आहे, लक्षात ठेवा. यात्रा आमची आल्याच जवळ, त्यामुळे शिराळाच्या बाहेर राहून काही जणांचे गैरसमज असले तर ते गैरसमज पाळू नका. आमच्यासाठी दैवत आहे नाग हा प्राणी आणि त्याची पूर्णपणे काळजी घेतो, लक्षात ठेवा. आणि कधी यात्रेला नक्की येण्याचा प्रयत्न करा. तुमचे गैरसमज फक्त डॉल्बीच्या तालावर. आजकाल सगळ्यांना असं वाटतंय की शिराळा म्हणजे डॉल्बीची यात्रा झाल्या की डॉल्बी डॉल्बी. ही एक तरुण पिढीचं एक ती भावना झाली डॉल्बीबद्दलची. पण आमच्यासाठी नाग दैवत होतं आहे आणि नेहमीच राहणार. त्याच्याबद्दलची भावना कधीच बदलणार नाही, शेवटपर्यंत तशीच राहणार. कधीही आमच्यासाठी ते आम्ही त्याची पूर्णपणे काळजी घेतोच, घेत आहे आणि घेत राहणार, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे कोणी समजू नका की डॉल्बी आले म्हणून नागाची परंपरा बंद पडली वगैरे, काही नाही. आमच्यासाठी ही नेहमीच राहणार.